यानंतरची बातमी आहे मंत्री छगन भुजबळ यांच्या दौऱ्यासंदर्भातील. मंत्री छगन भुजबळ हे नाशिक दौऱ्यावरती आहेत. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर पहिल्यांदाच ते नाशिक दौऱ्यावरती आहेत. आज नाशिकला जातील. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर हा पहिलाच दौरा आहे. मंत्री छगन भुजबळ हे आज नाशिक दौऱ्यावरती आहेत. कार्यकर्त्यांकडून छगन भुजबळ यांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर छगन भुजबळ हे नाशिक दौऱ्यावरती आज येणार आहेत, सविस्तर.
कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर भुजबळ आज पहिल्यांदा नाशिक दौऱ्यावरती येत आहेत आणि ठिकठिकाणी त्यांचं जल्लोषात स्वागत करण्याची तयारी पक्षाकडून करण्यात आलेली आहे. दहा ते अकराच्या दरम्यान ते इगतपुरीमध्ये येतील. इगतपुरीमध्ये देखील राष्ट्रवादी Congress चे कार्यकर्ते, पदाधिकारी हे जल्लोषात स्वागत करतील. त्यानंतर भुजबळ हे नाशिकमध्ये येतील. नाशिकच्या राष्ट्रवादी कार्यालयामध्ये सुद्धा एक जंगी कार्यक्रमाचं आयोजन आज करण्यात आलेलं आहे आणि त्यानंतर ते आपल्या मतदारसंघात म्हणजे जे लासलगाव आणि जे येवला या खरं तर या मतदारसंघात जातील, तिथेही जल्लोषात स्वागत करण्यात येईल अशा पद्धतीचे ठिकठिकाणी कार्यक्रम आज आयोजित करण्यात आलेला आहे. त्यामुळे पहिल्यांदा मंत्री झाल्यानंतर आज नाशिकमध्ये भुजबळ येत आहेत, त्यामुळे ते काय भाषण करतात नेमकं हे बघणं महत्वाचं असेल.
अगदी धन्यवाद किरण, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ. मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्री छगन भुजबळ यांचा हा पहिलाच दौरा आहे.